आई, Diwali आली, काय बनवलं?
बेसनाचे लाडू. कमीत कमी वेळात कमी तुपाचा वापर करून बेसन पीठ भाजताना बऱ्याच वेळा हात दुखतो, त्यामुळे आज आपण चना डाळीपासून हे बेसनाचे लाडू बनवणार आहोत. मी इथे एक किलोभर चना डाळ घेतली, ती स्वच्छ निवडून एखाद्या कापडाला पुसून घ्यायची. एक जाडबुडाची कढई घेतली, त्यामध्ये आता एक वाटीभर मी इथे तूप घेतले, त्यातले दोन चमचाभर तूप कढईत घालायचं आणि यात आता ही चना डाळ आपल्याला परतवून घ्यायची किंवा तुपात भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ते मध्यमच ठेवायची, फुल गॅस करायचा नाही, कारण चना डाळ ही जाड असते, ती आतपर्यंत व्यवस्थित परतली किंवा भाजली गेली पाहिजे. तिचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची. साधारण मला ही एवढी डाळ भाजण्यासाठी दहा ते बारा मिनटं इतका वेळ लागला आहे आणि अजून दुसरी बॅचसुद्धा ह्याच पद्धतीने मी इथे भाजून घेणार आहे. भाजताना कुठेही गडबड करू नका, गॅस फुल करू नका, गॅसची फ्लेम ही कमी ते मध्यमच ठेवा आणि तेव्हाच ही डाळ भाजून घ्या. एक बॅच माझी इथे भाजून झाली, ती आता मी एका परातीत काढून घेते आणि सारख्याच पद्धतीने आता उरलेली डाळसुद्धा मी इथे भाजून घेणार आहे. एक किलोभर मी इथे डाळ घेतली आहे, त्यासाठी आपल्याला अडीचशे ग्रॅम इतकं तूप लागणार आहे, म्हणजे एक वाटीभर, रोजच्या वापरातली जी वाटी असते तेवढं तूप. आणि आता साखर किती लागणार आहे ते बघूयात. तर दोन कप आपल्याला इथे साखर लागणार आहे. ती डाळ भाजते तेवढ्यातच मी तुम्हाला इथे साखरेचं आणि बाकीचे प्रमाणसुद्धा सांगणार आहे, पण ती डाळसुद्धा आधेमध्ये हलवत राहायची, तसेच सोडून देऊ नका. पाचशे ग्रॅम इतकी साखर घेतली. आता ही मिक्सरला फिरवून घेऊयात. याची आता मी इथे पिठी साखर तयार करून घेतली आहे. besan pithache ladu करताना बेसन भाजताना खूप हात दुखतो व त्यासाठी तूप देखील जास्त लागते, त्यामुळे अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून आणि बेसन भाजताना हात दुखू नये, अगदी चना डाळ आपण ही आधेमध्ये हलवत राहायची अशा पद्धतीने, पण ती तशीच सोडून देऊ नका, गॅस कमी करून हलवत राहा, तोपर्यंत बाकीची कामं देखील करत राहा. आता हे बघा, मी इथे दहा ते बारा इतके वेलदोडे घेतलेत, त्याचे वरचे साल काढून ते आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते. आता सोबतच इथं बघा पार्थ आला होता, त्याला मी होमवर्क दिला होता, तर तो त्याला स्माइली आणि स्टार हवं होतं. आता हे बघा, हे अगदी बारीक करून घेतलं, जे वरचं साल असतं ते आपण चहाच्या पावडरमध्ये मी इथे टाकून घेतलं, म्हणजे चहा करताना चहामध्ये ते टाकता येईल. आता डाळ सर्व इथं माझी भाजून झाली आहे, ती पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता आपल्याला ही डाळ मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. चना डाळीचा रंग बघा, अगदी डार्क असा रंग करायचा आहे, पण गॅस फुल करून नाही, कमी आचेवरच ही डाळ आपल्याला छान आतपर्यंत व्यवस्थित भाजली जाईल याची काळजी घ्यायची, तरच लाडू चवीला छान होतील. आता मी इथे ही डाळ मिक्सरला फिरवून घेते. तर मिक्सरला फिरवताना देखील सुरुवातीला मिक्सर चालू बंद चालू बंद करत पल्स मोडवर आपल्याला ही डाळ फिरवून घ्यायची. त्यानंतर आता एखाद्या चमच्याच्या मदतीने एकदा व्यवस्थित हलवून घ्या. त्यानंतर मिक्सर हाय स्पीडवर करून अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचे. खूप जास्त बारीकसुद्धा वाटायचे नाहीये, रवाळ असं टेक्स्चर ठेवायचं. हे बघा, पण आधेमध्ये चमच्याने हलवून व्यवस्थित डाळ वाटली गेली की नाही हे चेक करा. हे बघा, अशा पद्धतीने रवाळ टेक्स्चर आपल्याला याचा हवंय, म्हणजे हे लाडू बनवल्यानंतर ते टाळ्याला सुद्धा चिकटणार नाहीत. आता आपण जी तयार करून घेतलेली पिठी साखर होती ती यामध्ये टाकून घ्यायची. एक किलो चणा डाळीसाठी अर्धा किलो साखर, वेलची पूड घातली. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चणा डाळ भाजताना जे थोडंसं तूप उरलं होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेते. कढईमध्येच थोडंसं मी हे पीठ टाकून ते व्यवस्थित त्या तूप मी इथे पुसून घेतले. आणि आता जे वाटीतलं जे तूप घेतलं होतं त्यातलं आता हे थोडंसं तूप यामध्ये मी टाकून घेते. हे आपल्याला संपूर्ण तूप लागणार आहे. एक किलो चणा डाळीसाठी एक पाव इतकं आपल्याला तूप लागेल. हे एक पाव म्हणजे अडीचशे एम एल इतकं हे तूप आहे. आता हे तूप संपूर्ण त्या पिठाला छान दोन्ही हातांनी व्यवस्थित चोळून घ्यायचं. बाकीचे जे उरलेले तूप होते ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतले. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं एकजीव सर्व पिठाला छान तुपाचं मोहन लागलं पाहिजे, याचा असं लाडू वळला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं. हे बघा, अगदी परफेक्ट लाडू वळण्यासाठी आपलं मिश्रण इथे तयार झालंय. मी इथे हात स्वच्छ करून घेतले. त्यानंतर आता तुम्हाला इथे लाडू बनवून दाखवते. हे बघा, तुम्हाला कितपत छोटा किंवा मोठा लाडू हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे लाडूची साईज घेऊ शकता. मी इथे मध्यम आकाराचे लाडू तयार करून घेते. दोन्ही हातांनी छान दाबून अशा पद्धतीने मी इथे लाडू बनवून घेतला. आता हे बघा, लाडूला हवं तसं टेक्स्चर किंवा चकाकी इथे आत्ता दिसत नाहीये, ती यावी त्यासाठी एक ट्रिक सांगते. त्यासाठी काय करायचंय, अशा पद्धतीने लाडू वळवून झाला की तो हातावर घोळवून घ्यायचा. अशा पद्धतीने एखाद मिनिटभर हा लाडू जर घोळवून घेतला तर त्यामधले तूप हे रिलीज होते आणि लाडूला अगदी मस्त सुंदर अशी चकाकी येते. बघू शकता तुम्ही, हळूहळू त्यामधले तूप हे रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे आणि मस्त चकाकी आपल्या लाडूला इथे आलेली आहे. हे बघा, मस्तच बघू शकता तुम्ही किती छान गोल गरगरीत आणि मस्त अशी चकाकी आलेला आपला इथे लाडू तयार झालाय. आता इथे मला पिस्ता लावायचा होता, तो लावायचा राहून गेला, तो देखील मी आता इथे लावून घेते. सजावटीसाठी म्हणून मी इथे पिस्ता लावून घेतलाय. तुम्हाला लावायचा असेल तर लावा, नाही लावला तरी काहीच हरकत नाही.
हे बघा, अशा पद्धतीने वरच्या साईडने मी पिस्ता लावून पुन्हा एकदा लाडू इथे थोडासा घोळवून घेतला आणि बघू शकता तुम्ही मस्तच असा आपला लाडू इथे तयार झाला आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू इथे तयार करून घेते. आता दुसरा लाडूसुद्धा मी तुम्हाला इथे वळवून दाखवते. कमी तुपाचा वापर करून आणि अगदी झटपट हे अशा पद्धतीने बेसनाचे लाडू तयार होतात. ह्या Diwali ला तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की कळवा. हे बघा, लाडू वळवून झाला की आता पुन्हा तो हातावर आपल्याला इथे घोळवून घ्यायचा आहे. आता घोळवण्याआधीच मी इथे आता आधी पिस्ता लावून घेते. पिस्ता लावून एकदा व्यवस्थित दाब द्यायचा त्याला, म्हणजे तो पडणार नाही. अशा पद्धतीने पिस्ता लावून हे लाडू बनवले म्हणजे ते दिसायला सुंदर दिसतात. टेस्टमध्ये त्याच्याने काहीच फरक पडणार नाही, म्हणून तुम्हाला नसेल लावायचा, नाही लावले तरी चालतील. आता पुन्हा मी इथे लाडू हातावर घोळवून घेते. हे चणा डाळीपासून बनवलेले लाडू, त्यामुळे त्याला हवं ते तसं टेक्स्चर, जसं बेसन पिठाचे आपण लाडू बनवतो ना तसं येत नाही लगेचच. जर तुम्ही अशा पद्धतीने हातावर घोळवून घेतले ना तर छान अशी चकाकी आपल्या लाडूला येते आणि मस्त दाणेदार, टाळ्याला न चिकटणारे हे चणा डाळीचे लाडू तयार होतात. आता हे बघा, सर्व लाडू इथे वळून झाले. शेवटचा लाडू मी तुम्हाला इथे वळवून दाखवते. इथे काय करायचे, दोन लाडू अशा पद्धतीने आधी वळवून घ्यायचे, त्यानंतर त्याला पिस्ता लावून पुन्हा एकदा छान दाबून घ्यायचं. आता दोन्ही हातांवर हे लाडू घेऊन घोळवून घ्यायचे, म्हणजे लाडू पटापट तयार होतील. मी अशाच पद्धतीने सर्व लाडू करून घेतले. दोन दोन लाडू आधी वळवून घ्यायचे, त्यानंतर दोन्ही हातांमध्ये दोघं लाडू घ्यायचे व ते हातावर घोळवत राहायचे, म्हणजे तुमचा वेळ देखील वाचेल आणि अगदी पटकन असे हे आपले लाडू तयार होतील. बघू शकता, छान असे आपले हे लाडू इथे तयार झालेत. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मस्तच अशी चकाकी आली लाडूंना, बघू शकता तुम्ही, आणि मस्त गोल गरगरीत लाडू तयार झालेत. यासोबतच शंकरपाळी, चकली, चिवडा, बालुशाही अशा बऱ्याच recipe मी अपलोड केल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि हे बघा, मस्त दाणेदार असा लाडू आपला इथे तयार झाला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची recipe हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.